बीड विद्यार्थ्यांनी सांगितलेलं खोटं वाटलं म्हणून अभियंता रस्त्याची पाहणी करायला गेले आणि ट्रक कोसळला. बीडच्या वडवणीजवळील घटना. अभियंत्यासह पाहणी करणारे बालबाल बचावले. ट्रक कोसळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला. बीडच्या वडवणी तालुक्यातील खडकी येथील रस्त्याच्या नूतनीकरणाचे काम सुरू आहे. या ठिकाणी पाहणी करण्यासाठी गेलेल्या अभियंत्यासमोरच एक ट्रक कोसळला. या अपघातातून अभियंत्यासह पाहणी करणारे लोक बाल बाल बचावले. याच रस्त्याचा प्रश्न विद्यार्थ्यांनी थेट मुख्यमंत्री ग्रामसडक विभागाचे कार्यालय गाठत पुलाचे काम सुरू असल्याने त्या ठिकाणी पर्यायी रस्ता करून देण्याची मागणी अभियंत्याकडे केली होती.
बीड जिल्ह्यातील वडवणी वडवणी तालुक्यातील हे आहे सोन्नाकोटा. या रस्त्यावर कार्यकारी अभियंता हे आले होते आणि याच पुलाचं काम गेल्या आठ दिवसापासून सुरू आहे.
त्यानंतर त्यांनी याबाबतची माहि पाहणी मी स्वतः येऊन करतो व संबंधित कंत्राटदाराला सूचना देतो असे म्हटले होते.
मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे काही विद्यार्थ्यांची शैक्षणिक नुकसान होत होतं ते आता कुठंतरी हे प्रत्यक्ष पाहणी दरम्यान ही ट्रक सगळ्यांच्या समोर आता पुलामध्ये गेली.
त्यानंतर ते आज त्या ठिकाणी जाऊन पाहणी करत असताना हा अपघात घडला. आता याची जोरदार चर्चा होऊ लागली आहे.
उद्यापासून आज आठ दिवस झालं आमच्या बहिणीचं शिक्षण.
आज आज मी चालू करून देणार आजच.
तुम्ही जायचं नाही साहेब.
आज मी इथंच आहे.
आणि हे रोड आहे तुमच्या त्याला पूल होत नसला तर बंद करून टाका तुम्ही.
मी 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 इथंच आहे, मी इथंच आहे.
हा,
आता चालू करायला सांगितलं ते. हे चालू कर. कुठे गेला आपलं?
आज माझ्या घरची गाडी जाते, आज अशी पडलेली असती तर मला जमीन विकूनही भरपाई झाली नसती.
चला भरून टाका ते. मशीन बोलवून घ्या.
लेकराच्या गाड्या तीन तीन गाड्या.
आज.